शिवराय, जय भीम, जय संविधान. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या मार्फत माधव कन्स्ट्रक्शन कंपनीच्या तर्फे विठ्ठलवाडी स्टेशन समोरील नदी पात्रात मोठ्या प्रमाणात बांधकाम चालू आहे आणि हे बांधकाम कमर्शियल पद्धतीचं असून या ठिकाणी हा प्रकल्प हा नागरिकांच्या हिताचा नसून हा जीवघेणा प्रकल्प आहे आणि हा प्रकल्प बंद व्हावा यासाठी आम्ही संविधानिक मार्गाच्या आंदोलनातून प्रयत्न करत आहोत आणि आज आंदोलनाचा साठावा दिवस आहे. आज साठ दिवस होऊन सुद्धा महापालिका जाणीवपूर्वक आपल्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करून या ठिकाणी जे बांधकाम चालू आहे या बांधकामाला संरक्षण देऊन ते कायम कसं होईल याकडे ते जास्त लक्ष देत आहेत. तरी आम्ही आज आंदोलनाच्या साठाव्या दिवसानिमित्त महापालिकेला विनंती करत आहोत की लवकरात लवकर जे चालू असलेलं बांधकाम त्वरित बंद करून या ठिकाणी सामान्य नागरिकांची मोठी वस्ती आहे त्या वस्तीला एक चांगला दिलासा द्यावा, जे मनात त्यांच्या पुराचा भय आहे ते काढण्याचा प्रयत्न करावा. या बांधकामामुळे हा परिसर पूर्ण जलमय होण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळं पूर जर मा मोठ्या प्रमाणात आला तर या ठिकाणी काही लोकांची जीवितहानी होईल, संसार उद्ध्वस्त होतील, घरदारं उद्ध्वस्त होतील. त्यामुळं हा प्रकल्प जनतेच्या हिताचा नसून हा जीवघेणा प्रकल्प त्वरित बंद करण्यात यावा अशी महानगरपालिकेला आम्ही विनंती करत आहोत. आणि जर दुर्लक्ष केलं तर येत्या काळात आम्ही संविधानिक मार्गाने हे आंदोलन बंद पाडण्यासाठी कायदेशीर सुद्धा लढाई करू आणि या लढाईमध्ये आम्हाला स्थानिक नागरिकांचा, जनतेचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे याची आम्ही महापालिकेच्या निदर्शनास आणून देत आहोत आणि कृपया महानगरपालिकेनं हे आंदोलन हलक्यात घेऊ नये अशी त्यांना विनंती करतो. जय हिंद.